कॉस्ट्युम ताबडतोब मॅट वरती या.
गोरख कोळेकर, पंकज माधवे, पोपट बिक्कूट आणि पवनराज काळे, चला लवकर.
74 नंतर कोणती कुस्ती? 79. ही फायनल आहे का? ब्रॉन्झ आहे ना?
पवन आलाय का? पवन आला. हा, जॉईंट सीपी आदरणीय देशमुख साहेबांना विनंती, 57 किलोचा पारितोषिक वितरण आपल्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. आपण विक्री स्थान जवळ यावं ही विनंती.
74 किलो फायनल तयार राहायचे. अमर क्षीरसागर रेड, अंकित सोनावणे ब्ल्यू.
पवनराज काळे कांस्य पदक. दुसरं कांस्य पदक पोपट बिक्कूट नागपूर. 61 किलोचे खेळाडू चला लवकर. रौप्य पदक पंकज माधवे प्रशिक्षण विभाग आणि सुवर्ण पदकाचा मानकरी गोरख कोळेकर मुंबई शहर. चला 61 किलो चला. आकाश नांगरे, नितीन पाटील, अनिकेत यादव, अनिकेत सरवदे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आसिफ
61 किलो
पुणे पिंपरी चिंचवड कांस्य पदकाचा मानकरी. चला फायनल. अमर क्षीरसागर रेड, चला आतमध्ये लवकर. अंकित सोनावणे.